माता सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त व्याख्यानमाला आणि सदाबहार लोकगीतांचा कार्यक्रम. कारंजा लाड तालुक्यातील ग्राम सुकळी येथे सदाबहार लोकगीतांचा कार्यक्रम संपन्न. Maharashtra news twenty four live update. Karanja Lad तालुक्यातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले आदर्श गाव सुकळी येथे शिक्षणाची जननी, स्त्री मुक्तता करणारी क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त व्याख्यानमालेचा कार्यक्रम आणि सदाबहार लोकगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये व्याख्याते, मार्गदर्शक यांचे स्वागत पुष्पगुच्छ, शाल देऊन स्वागत करण्यात आले. बुद्ध भिक्षूचे मार्गदर्शनपर सुस्पष्ट झाले. इतर व्याख्यात्यांनी आपले व्याख्यान करून मार्गदर्शन केले. आयोजक मंडळाने त्यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. सुकळी या गावामधून पहिल्यांदाच ई व्ही एम मशीनचा मुद्दाही आपल्या माध्यमानुसार मांडण्यात आला होता. या गावामध्ये अनेक असे मोठे मोठे कार्यक्रम होत असतात. महापुरुषांच्या विचारावर चालणारी ही तरुण पिढी आज रोजी अशा महापुरुषांच्या विचारांच्या अनुषंगाने आणि बहुजन समाजामध्ये त्यांची विचारधारा अखंडित तेवत राहिली पाहिजे या अनुषंगाने या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन करण्यात आले होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सुकळी येथील ग्रामस्थांनी मांडलेले आपले विचार बघूया मोनाली मॅडम यांच्या मुलाखतीतून. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बातमी संपूर्ण बघा. नमस्कार. Maharashtra news twenty four live update.
Twenty four live मध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आपण सलग तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा नाही तर आपण बरेच वेळा या गावामध्ये येऊन गेलेलो आहे आणि काही कार्यक्रम तसेच काही बातम्या या गावामध्ये चालत असतात सुकळी गावामध्ये. आणि कारंजा तालुक्यातीलच हे एक गाव आहे. तर या गावामध्ये आजही कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाचे आयोजक मंडळी आपल्या मागे इथे उभी आहे, उपस्थित आहे, आपण पाहू शकता. तर आपण त्यांना विचारूया कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे आणि तसेच या कार्यक्रमाबद्दल काही दोन शब्द विचार. काय आहे कार्यक्रमाची रूपरेषा आणि कशाबद्दल कार्यक्रम, ही थोडी माहिती आपण जनतेला सांगा.
सावित्रीबाई फुले जयंतीचा कार्यक्रम <clears throat> मागील वर्षापासून सुकळी गावामध्ये आम्ही आयोजक मंडळी आणि नियोजक मंडळी चांगल्या पद्धतीने राबवत आहे. कारण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचं कार्य जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रापर्यंत मर्यादित न राहता पूर्ण जगामध्ये गेलेलं आहे. त्यामुळं या सावित्रीमाईचं कार्य पुन्हा जोमानं चालू व्हावं, जोमानं चालू राहावं आणि स्त्री शिक्षणाचा जर खरा हक्क मिळाला असेल किंवा इथं जर स्त्री आज स्वातंत्र्यामध्ये जगत असेल तर ते सावित्रीबाईमुळंच जगत आहे. आणि आमच्या गावामध्ये, आदर्श गावामध्ये, आमच्या सुकळी गावामध्ये सावित्रीबाईचा कार्यक्रम नियोजन आयोजन करणारी मंडळी, मुलं जी आहेत माझ्यासोबत, ती एकदम उत्तम प्रकारे काम करत आहेत. वर्गणीसाठी प्रत्येकाच्या घरी फिरूनसुद्धा म्हणजे एवढा संघर्ष करत आहेत निधीसाठी, तरीही कार्यक्रमाची रूपरेषा चांगल्या पद्धतीनं आखलेली आहे आणि कार्यक्रमसुद्धा शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीनंच जाणार आहे. आणि याच्या पुढेही सुकळी गावामध्ये हा कार्यक्रम चालूच राहील, अविरत राहील. पैशाची थोडी चणचण भासते तरी आम्ही आमच्या लेवलवर, आयोजन नियोजन मंडळीच्या लेवलवर आणि माझ्या मित्रमंडळाच्या लेवलवर त्यांनासुद्धा मी इथं मानवंदना देतो. तसेच परभणीच्या घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा जो मृत्युमुखी पडला त्यालासुद्धा न्याय मिळाला पाहिजे. बीडच्या घटनेमध्ये संतोष देशमुख सरपंच हा सुद्धा त्याचा एक प्रकारे खूनच झालेला आहे, त्याच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर अटक झालेली पाहिजे. त्याच्यानंतर आंबेडकर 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 नावाचा जो काही विषय झाला, देशाचे केंद्रीय मंत्री, देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी, तर यांचासुद्धा या शब्दावर मी निषेध करतो. कारण बाबासाहेब आंबेडकरांची जी ऊर्जा आहे, सकाळी मी पाच वाजून पन्नास मिनिटांना मॉर्निंग वॉकला निघतो. बाबासाहेब जर सोबत नसते तर इथं आम्ही सुटाबुटात राहिलो नसतो अजिबात. हे माझी मंडळी कोणतीच राहिली नसती. आणि सकाळी पाच पन्नासपासून तर रात्रीचे साडे अकरा बारापर्यंत जो माझा झोपण्याचा टायमिंग आहे, त्या झोपण्याच्या टायमिंगमध्ये पूर्ण टोटली बाबासाहेब असते. आणि बाबासाहेब आहे म्हणूनच ऊर्जा आहे ना आमच्या शरीरामध्ये, बाबासाहेब आहे म्हणूनच आमचं शिक्षण आहे, बाबासाहेब आहे म्हणूनच सर्व आमच्या बिल्डिंग आहेत, बाबासाहेब बाबासाहेब आहे म्हणूनच देश सुरक्षित आहे आणि संविधानावर हा देश चालत आहे. पण मला इथे एक नमूद करायचं आहे की संविधान सांभाळण्याची जबाबदारी ही फक्त बौद्ध लोकांची नाही, संविधान सांभाळण्याची ही जी जबाबदारी आहे या देशात प्रत्येक नागरिक जो राहतो ही त्यांची जबाबदारी आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हटलेलं आहे, मी प्रथम भारतीय आणि अंतिम सुद्धा भारतीय. त्याच्यामुळं संविधानाला काही धक्का लागणार नाही. उगं काहीतरी प्रमाणात चर्चा होते, त्या चर्चेला काही म्हणजे मजा राहिलेली नाही. उगाच कोणाला कुठंतरी काहीतरी राजकारण करायचं असते. परंतु ह्या ज्या घटना झाल्या बीडच्या आणि परभणीच्या, या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. सरपंच हा गावाचा प्रथम नागरिक आहे, सरपंच नसला तर गाव चालणार नाही, तो कुठलाही सरपंच असो महाराष्ट्र राज्यातला. तसेच याच्यानंतर सुद्धा जे केंद्रीय गृहमंत्र्यांनी जे काही बोललेत त्या घटनेचा मी पूर्ण राहुल मित्र मंडळाच्या वतीनं, माझ्या सुकडी गावाच्या वतीनं, माझ्या समाज बांधवाच्या वतीनं पूर्ण भारता भारतातल्या पूर्ण निषेध करत आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
त्या कार्यक्रमाला मनोज राजा गोसावी तर आलेलेच आहेत आणि तसेच काही कार्यकर्तेही माझ्या मागे उभे आहेत. तर आपण कार्यकर्त्यांना आणि अ, त्यांना काही प्रश्न विचारूया. अ, नमस्कार दादा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल आणि आपला परिचय प्रथम अ, म्हणजे आपण परत एकदा जनतेला करून द्यावा.
मी मनोज राजा गोसावी, आंबेडकरी कवी, गायक, प्रबोधनकार. आज सावित्रीबाई फुले, भारतातील प्रथम शिक्षिका, यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगाने आमच्या सुकळी या छोट्या गावामध्ये आम्ही हे जयंतीचं दुसरं वर्ष साजरं करत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही भरपूर दिवसभराचे कार्यक्रम ठेवले. महिलांचे कार्यक्रम आहेत, विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम आहे. भारतीय संविधानावर जागृती व्हावं म्हणून संविधानाचा विषयसुद्धा व्याख्यानामध्ये घेतला. आणि संध्याकाळी फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर आयोजित सा सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आहे. तेव्हा
तर अ, काय मनात ध्येय ठेवून म्हणजे कुठल्या उद्देशाने आपण हे कार्यक्रम असे ठेवतायत, पण यामागे काय उद्देश असतो आपला आणि तुमचं ध्येय काय आहे?
नाही, उद्देश आणि ध्येय हे तर महापुरुषांनी स्पष्ट केलेलं आहे. फक्त आम्ही त्याला पॉलिश करत आहोत की सावित्रीबाई फुले ही संपूर्ण भारतातील बहुजनांच्या घराघरामध्ये गेली पाहिजे, तिची विचारधारा गेली पाहिजे. सावित्रीबाई फुलेने अठराशे म्हणजे अठराशे ह्या सालात अठराशे वीस अठराशे पन्नास साठमध्ये पुण्यातील प्लेगमध्ये कशा प्रकारे काम केलं हे सुद्धा लोकांसमोर गेलं पाहिजे. सावित्रीबाईनं नुसतं शिक्षणच शिकवलं असं नाही. ज्यावेळेस पुण्यामध्ये स प्लेगची साथ आली त्यावेळेस सावित्रीबाईने आजारी लोकांना खांद्यावर उचलून नेऊन त्यांचा दवाखाना करून त्यांना जीवदान दिलं आणि शेवटी मात्र प्लेगनं त्यांनाही घेरलं आणि प्लेग नावाचा रोग होऊनच त्या मरण पावल्या. म्हणून एवढी मोठी त्या महिलेची क्रांती इथं भारतामध्ये फक्त जातीचा चष्मा लावून विशिष्ट जातीचासाठी त्यांनी काम केलं म्हणून त्याकडं बघायचंच नाही. ही भारतीय व्यवस्थेतील त्यांची जी मतप्रणाली आहे याला खोडून टाकण्यासाठी आम्ही सावित्रीबाई फुले जयंती घराघरात पोहोचवण्यासाठी राहुल मित्र मंडळ काम करते.
बरं. अजून काही कार्य सर, आपला संपूर्ण परिचय आणि या कार्यक्रमाबद्दल आपण काय बोलाल?
मी सिद्धार्थ देवरे, उंबर्डा बाजार. माझी मिसेस जिल्हा परिषद सदस्य आहे आणि इथून माझं गाव पाच किलोमीटरवरच आहे. या सुकळी गावामध्ये मागच्या वर्षीपासनं सावित्रीमाईचा, मी बाई कधीच म्हणत नाही, मी माई म्हणत असतो त्यांना, सावित्रीमाईचा जन्मदिवस हा साजरा होतो आहे. कारण समाजामध्ये ज्या काही अनिष्ट प्रथा आहेत त्या अनिष्ट प्रथेवर मात जर कोणी करत असेल तर महिलापैकी फक्त सावित्रीमाई करते. तुम्हाला माहीत असेल की सावित्रीमाईच्या काळामध्ये सतीची प्रथा खूप मोठ्या प्रमाणात होती आणि त्याला सावित्रीमाईने फाटा देऊन जेव्हा राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांचं महापरिनिर्वाण झालं तर त्यावेळेस सावित्रीबाईंनी सावित्रीमाईंनी स्वतःच्या हातामध्ये ते मडकं आणि ते आकटं धरून त्या स्वतः समोर होत्या आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांच्या शवाला त्यांनी स्वतः अग्नी दिली. ही कोटी किती मोठी क्रांती आहे की ती एका इकडे पती मेल्यानंतर पत्नीला त्यांच्या चितेवर जिवंत जाळण्यात येतं आणि दुसरीकडे आमची सावित्रीमाई बंड करते आणि ती बंड करून या जगासमोर एक आदर्श ठेवते. हा फार फार मोठा परिवर्तन आहे. एवढंच नव्हे, दुसरी गोष्ट, जेव्हा सावित्रीबाईंना म- मूलबाळ होत नव्हतं तर ज्योतिराव म्हणायचे, सावित्री तुला मूलबाळ होत नाही, तू लग्न कर. पहा ज्योतिरावांचा किती मोठेपणा आणि त्याच्याहीपेक्षा सावित्रीमाईचा किती मोठे मोठा. ज्योतिराव मी हे लग्न करणार नाही, याच्यापेक्षा तुम्ही दुसरी पत्नी करा. म्हणजे पहा दोघांचं किती मोठं अंडरस्टँडिंग. आज जर एखाद्या बाईला सतत दोन तीन मुली जरी झाल्या तर नवरा तिला म्हणतो तुला मुलीच होतात, तुला मी सोडून द्यायला पाहिजे, तुझ्यामध्येच काही दोष आहेत. आणि ही क्रांती ही त्या काळात सावित्रीमाई आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांनी केली. आणि तोच धागा धरून आमच्या सुकळीच्या मंडळींनी हा कार्यक्रम इथे आयोजित केला. हा कार्यक्रम एकट्या सुकळीपुरता मर्यादित नसावा. हा कार्यक्रम ज- ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण विश्वामध्ये होते, तशीच ही जयंती संपूर्ण विश्वामध्ये निर्माण व्हायला पाहिजे, साजरी करायला पाहिजे. कारण सावित्रीमाई या देशाची काय म्हणतात शिक्ष या देशातनी खूप मोठं प्रतिक्रांतीचं युग आहे. सर ते सरस्वतीला शिक्ष शिक्षणाची देवता मानतात. सरस्वतीचा आणि शिक्षणाचा तीळ मात्र संबंध नाही. शिक्षण कुठं आणि सरस्वती कुठं. परंतु ज्या मातेने, ज्या राष्ट्रमातेने आमच्या भारत देशामध्ये शिक्षणाची मेख रोवली, शिक्षण सुरुवात केलं आणि आज ज्या काही या देशामध्ये महिला समोर दिसतात, मायावती बहिणजी बहिणजी मायावती असेल, प्रतिभाताई पाटील असेल, इंदिरा गांधी असेल, ज्या काही दक्षिणेकडच्या जयललिता असतील, ह्या सगळ्या स्त्रिया ह्या सगळी देण आहे ही राष्ट्रपिता राष्ट्रमाता सावित्रीमाईची देण आहे. म्हणून हा जो एक या गावामध्ये राहुल मित्र मंडळाने जो कार्यक्रम कार्यक्रम घेतला आहे हा अतिशय योग्य, स्तुत्य आणि समाजाला आवश्यक असा प्रेरणादायी कार्यक्रम आहे. असाच हा प्रेरणादायी कार्यक्रम.
अ, आपला परिचय आमच्या माध्यमाला द्या आपल्याद्वारे आणि त्यानंतर आपण काय बोलाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
मी हिरामन पाटील, दिल्ली चळवळीतला कार्यकर्ता आहे.
नाव सांगा एकदा.
हिरामन पाटील. आणि दिलीप यंत्रापासून एकोणीसशे पंच्याहत्तरपासून मी दिलीप यंत्रामध्ये होतो.
बरं.
तर सध्या माझ्या पक्षाचे अध्यक्ष रामदासजी आठवले आहेत, समाज कल्याण मंत्री, केंद्रीय समाज कल्याण मंत्री. आणि दलित पॅंथरच्या चळवळीमध्ये पूर्ण महाराष्ट्र फिरलो मी, संपूर्ण गोरगरीब जनतेसाठी. आणि शिक्षणाचं जे माध्यम आहे हे सावित्रीबाई माई फुलेंनी तयार केलं. आणि जसं समजा बाबासाहेब आंबेडकरचं नाव पूर्ण भारतातच नाही तर पूर्ण जगामध्ये आहे. पृथ्वी तलावावर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण पृथ्वी तलावावर असलेल्या मानवापैकी एक नंबरवर विद्वान होते. आणि म्हणून माई साहेबांचं जे शिक्षण आहे त्या शिक्षणाचं महत्त्व आणि त्यांनी केलेलं कार्य संपूर्ण भारतामध्ये
हं.
सुकळीमध्ये सर्वात मोठा कार्यक्रम आम्ही मागच्या वर्षीपासून सुरुवात केला. राहुल मित्रमंडळाने निर्णय घेतला की बा माईसाहेबांचं शिक्षणाचं तंत्र संपूर्ण महाराष्ट्रातच नाही, संपूर्ण भारतात व्हावं आणि त्यानिमित्तानं आपण संपूर्ण एकत्र यावं. शिक्षण हे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात वाघिणीचं दूध आहे, हां, म्हणून शिक्षण प्रत्येक घरामध्ये, पूर्ण कुटुंबामध्ये झालं तरच जगता येईल. कारण आजचा काळ असा आहे की जे अज्ञान आहे यांना जगू देत नाही. म्हणून शिक्षणाचं महत्त्व माईसाहेबामुळे आलेलं आहे. म्हणून सगळ्या जसं प्रतिभाबाई पाटील, इंदिरा गांधी, संपूर्ण जगामध्ये हे जर शिक्षण नसतं, महिलांना शिक्षण दिलं नसतं, त्या कदापि राष्ट्रपती बनल्या नसत्या. जसे आमच्या सईताई आहेत, हां, संपूर्ण भारतामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पहिल्या म सभापती बनल्या, आता पहिल्या कारंजा मतदारसंघातल्या आमदार बनल्या, त्यांचं अभिनंदन. हां, म्हणून हे सगळं सावित्रीबाई सावित्रीबाई फुलेंमुळेच घडलेलं आहे आणि असंच घडत राहो हीच आमची राहुल मित्रमंडळांची आणि कार्यक्रम घेण्याची उद्दिष्ट आहे.
ठीक, धन्यवाद.